जय जय रघुवीर समर्थ. मना पाप संकल्प सोडोनि द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा. मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्व छी छी. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा या आपल्या श्री समर्थ विचारांचं चिंतन करणाऱ्या मनाच्या श्लोकांचा जो आपण मागोवा घेत आहोत, सज्जन हो, आज त्यातील आपण श्लोक क्रमांक पाचचं चिंतन करणार आहोत. समर्थांनी गेल्या श्लोकामध्ये या मनाला दुष्ट वासनांपासून कसं परावृत्त करायचं, वासनांचा जरी उद्वेग आला तरी बुद्धीने या वासनांना कसं रोखून ठेवायचं, जरी बुद्धीने पापसंकल्प केला तरी देखील या इंद्रियांना सतत हा सारासार विचार करण्यासाठी कसं भाग पाडायचं, अशा पद्धतीने एका जीवाला सदाचारा मार्गाच्या मार्गावरती कसं निरंतर चालता येईल याचं अत्यंत सदुपदेशात्मक मार्गदर्शन केलेलं आहे. समर्थ आपल्याला आजच्या श्लोकामध्ये याचाच पुढचा टप्पा सांगतात. समर्थ म्हणतात, अरे मना, कधीही बाळा पाप संकल्प करू नकोस, निरंतर सत्य संकल्पच आपल्या जीवनामध्ये तू धरून राहा.
अशा या सत्य संकल्पाचा तू सतत पाठपुरावा कर. कल्पना येतील मनामध्ये विकारांच्या, अनेक विषय तुझ्या मनामध्ये रुंजी घालू लागतील, पण या कल्पनांच्या मागं जाऊ नकोस बरं. कारण या कल्पनांच्या मागं जाऊन जर तू समाजात आचरण करशील तर तुझी छितूच तुझ्या पदरामध्ये पडेल, कोणी तुला आदर देणार नाही. त्यामुळे या चुकीच्या भ्रामक कल्पनांच्या मागं तू जाऊ नकोस. अशा रीतीने समर्थ मनाला एक अतिशय सुंदर संस्कार या श्लोकाच्या आधाराने सांगत आहेत. सज्जनो, या श्लोकाचा गूढार्थ बघण्याच्या आधी बघा, आपण बालवयामध्ये जे संस्कार करतो ना, ते संस्कार आपल्या जीवनाची शिदोरी ठरत असतात. तसं समर्थ या मनोबोधामध्ये आम्हाला या राघवाचं रूप जे त्यांनी अंतिम टप्प्यामध्ये सांगितलंय, हे आत्मारामाचं स्वरूप जे समजावून सांगितलेलं आहे, ते स्वरूप समजून घेण्यासाठी या मनाच्या श्लोकाच्या पूर्वार्धामध्ये, या सुरुवातीच्या श्लोकामध्ये ही बेसिक मूलभूत संस्काराची शिदोरी या मनाला देत आहेत. कारण कसं असतं ना, इंग्लिशमध्ये एक वाक्य आहे की think globally but act locally. तुम्हाला आत्माराम, परमार्थ, तत्वचिंतन या खूप मोठ्या मोठ्या वैश्विक गोष्टींचा आत्ता विचार करण्याची गरज नाहीये. आत्ता गरज आहे या मनावरती चांगले संस्कार करण्याची. कारण आपण बघतो मोठी मोठी लोकं देखील परमार्थाच्या रस्त्यावरून चालत असताना अचानक कुठेतरी पाय अडखळून पडावीत त्याप्रमाणे कुठल्या तरी चुकीच्या आचरणामध्ये पडतात. कारण एकच आहे, जी बेसावध मनाची वृत्ती असते, जी टेकन फॉर ग्रँटेड अशी वृत्ती असते मनाची, ती वृत्तीच आम्हाला बऱ्याचदा पापमार्गाकडे वळवते. आणि समर्थांनी इथं शब-, फार सुंदर शब्द वापरलाय, संकल्प. मना पाप संकल्प आणि मना सत्य संकल्प या दोन गोष्टींचा निवाडा करताना संकल्प हा शब्द वापरलेला आहे. काय आहे संकल्प? जेव्हा एखादी इच्छा आपल्या मनामध्ये घुटमळत असते, रुंजी घालत असते, तेव्हा त्या इच्छेचा झालेला एक तीव्र संचय, याचं नाव आहे संकल्प. आपण बघा, बऱ्याचदा रस्त्यावरून जाताना आपली टू व्हीलर असायची आणि शेजारी कोणीतरी सिग्नलला कारमध्ये थांबलेला असायचा आणि मनामध्ये विचार यायचा, अरे आपल्याला देखील अशी कार घेतली पाहिजे, आपल्याला देखील घरातल्या सगळ्या लोकांना आता या टू व्हीलरवर फिरवण्यापेक्षा चार चाकीमधून फिरवलं पाहिजे. ही इच्छा यायची, पण ती तेवढ्यापुरतीच यायची.
पुढं जाऊन जशी जशी आपली परिस्थिती देखील थोडीशी सुधरू लागली, कदाचित कार अजूनही घेणं दुरापास्ता असेल, पण त्यावेळेला ती इच्छाशक्ती प्रबळ होऊ लागते आणि एक शेवटी संकल्प येतो, जाऊ दे आता घेऊनच टाकूयात, लोन घेऊ, पण कार घेतल्याशिवाय आता थांबायला नको. आणि जेव्हा तो संकल्प येतो त्यावेळेला ती इच्छा कृतिशील होते. आपोआप पावलं आपली शोरूमकडे जातात, आपोआप आपली पावलं पैसे उभं करण्याच्या दृष्टीने विचार करतात आणि शेवटी ती वस्तू आपण प्राप्त करूनच राहतो. म्हणजे इच्छा ही एखाद्या मंद वाऱ्याच्या झुळुकीसारखी आहे, पण संकल्प हे सोसाट्याचं वार आहे जे एखादी कृती घडवून आणू शकतात. त्यामुळं ह्या संकल्प शक्तीलाच समर्थ साद घालतायत की मना पाप संकल्प करू नकोस. कारण जर आपण एखाद्या वाईट विचाराचा सतत रुंजी घालत राहिलो, बघा मध्यंतरी त्या नेपाळमध्ये लोकांनी दुकानं लुटली, आपल्याच घरामध्ये राहणाऱ्या आपल्याच देशातल्या इमारती जाळल्या. हे जेव्हा आपण बघतो तेव्हा लक्षात येतं की मनुष्य हा तोपर्यंतच इमानदारीने वागतो, तोपर्यंतच तो प्रामाणिकपणे वागतो, जोपर्यंत तशी व्यवस्था त्याच्याबरोबर आहे. आणि तशी व्यवस्था जेव्हा बाजूला पडते त्यावेळेला त्याच्यामधला राक्षस हा बाहेर येतो. हे कसं होतं? तो संकल्प आतमध्ये आहेच पापानी वागण्याचा, पण लोक काय म्हणतील, व्यवस्था काय म्हणेल, घरातली लोक काय म्हणतील, यामुळं आपण तो संकल्प दाबून ठेवलेला असतो. परंतु ज्या वेळेला तशी संधी निर्माण होते त्यावेळेला मनुष्य बेधडकपणे पापमार्गाचं आचरण करतो. याचं नाव आहे पापसंकल्प. पण जर तो संकल्पच आमचा नसेल आणि जरी तशा संधी आमच्या जीवनामध्ये आल्या तरी मनुष्य अशा वेळेलाही देखील सत्सद विवेक बुद्धीने आचरण करतो. याचं उत्तम उदाहरण आहे स्वामी विवेकानंदांच्या जीवनात. स्वामी विवेकानंद हे अत्यंत सुंदर होते दिसायला, हँडसम ज्याला म्हणता येईल असे. अमेरिकेमध्ये जेव्हा ते होते त्यावेळेला अनेक सुंदर स्त्रिया त्यांच्या प्रेमात पडायच्या. तिथं असलेलं व्यक्ती स्वातंत्र्य आणि त्यामुळं एकदा एका स्त्रीने विवेकानंदांना आपल्या घरात ठेवून घेतलं आणि काही केल्या त्यांना सोडेना. आणि एक दिवशी तिने त्यांच्याकडं शरीर सुखाची जणू काही मागणी केली आणि काय म्हणाल्या त्या की मला तुमच्यापासून तुमच्यासारखा सुंदर पुत्र हवा आहे. बघा आता एखादा सामान्य जीव जर या ठिकाणी असता तर कदाचित या मोहाला तो बळी पडू शकला असता, परंतु विवेकानंदांनी त्या क्षणी त्या स्त्रीच्या समोर हात जोडून तिला वंदन करत ते म्हणाले, मग त्यात काय अवघड आहे, आजपासून मी तुझा पुत्र आहे आणि तू माझी आई आहेस.
अशी वृत्ती त्याचीच घडू शकते ज्याच्या जीवनामध्ये पाप संकल्प नाहीये. आणि मनाने हा पाप संकल्प तेव्हाच त्यागता येतो जेव्हा मनाने सत्य संकल्प केलेला असतो. आता बघा, खरं तर पाप संकल्पाच्या उलट पुण्य संकल्प असला पाहिजे, परंतु समर्थांनी पाप संकल्पाचा विरोधी शब्द वापरलाय सत्य संकल्प. ही नेमकी काय भानगड आहे? पाप आणि सत्य या दोन गोष्टी समर्थ या श्लोकामध्ये सांगतायत. याचं उत्तर शोधायचं झालं ना तर याचं उत्तर तुलसी रामायणाच्या सुंदरकांडामध्ये मिळतं. जेव्हा हनुमंत जानकी मातेचा निरोप घेऊन अशोक वनामध्ये येतो, अशोक वनामधून जानकी मातेचा निरोप घेऊन प्रभू रामचंद्रांच्या समोर येतो आणि प्रभू रामचंद्रांना येऊन हनुमंत जानकी मातेची खुशाली कळवतो आणि तो त्यांना विनंती करतो की बेगी चली हो प्रभू आनियो, लगेच चला, क्षणामध्ये, क्षणाचा देखील विलंब लावू नका. त्यावेळेला रामाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. राम म्हणतो, अरे की माझी मन, वचन आणि कर्माने अनुगमन करणारी जानकी अशी दुखीत आहे हे बघून माझ्या मनाला व्यथा होती रे हनुमंता. त्यावेळेला हनुमंत एक फार सुंदर वाक्य तिथं म्हणतो, कह हनुमंत बिपती प्रभु सोई, जब तव सुमिरन भजन न होई. हनुमंताने रामाला या पाप संकल्प आणि सत्य संकल्पामधला फरक या चौपाईमधून सांगितला आहे. काय म्हणतोय हनुमंत? रामा, विपत्ती तर तेव्हा येते ज्या वेळेला जीव तुझं स्मरण, तुझं भजन विसरून जातो. म्हणजे पाप या शब्दाची व्याख्या हनुमंताने किती व्यापक केलेली आहे आणि ती व्याख्या माझ्या श्री महाराजांनी नित्य प्रवचनात सांगितली की भगवंताचं विस्मरण हे सर्वात मोठं पाप आहे. जसा सूर्यास्त झाल्यानंतर काळोख होतो आणि काळोखामध्ये घुबडं, चोर यांच्यासाठी कार्य करायला अगदी अनुकूल काळ येतो, त्याप्रमाणे ज्या वेळेला आपल्या हृदयामध्ये भगवंताचं विस्मरण होतं त्यावेळेला अज्ञानाचा काळोख माजतो आणि अज्ञानाच्या काळोखामध्ये हे इंद्रिय सर्व प्रकारच्या भुरट्या चोऱ्या करण्यासाठी तयार होतात. याचं मूळ कारण आहे भगवंताचं हा सूर्य हा अस्ताला गेल्यामुळं, त्याचं विस्मरण झाल्यामुळं अज्ञानाचा अंधकार माजला आहे.
आणि सूर्य खरं तर शाश्वत आहे, सत्य आहे, होय की नाही? जुन्या काळामध्ये अशा संकल्पना होत्या की सूर्य पृथ्वीभोवती फिरतो, परंतु आधुनिक विज्ञानाने हे सर्वांना सांगितलंय, सिद्ध केलंय की पृथ्वी सूर्याकडे पाठ करते. सूर्य स्थिर आहे, सूर्य सत्य आहे, शाश्वत आहे. त्याप्रमाणे भगवंत हा नित्य स्थिर आहे, सत्य आहे, शाश्वत आहे. आपण विस्मरण करतो म्हणजे आपण त्याच्याकडे पाठ करतो बघा. आणि जेव्हा त्याचं विस्मरण करतो त्यावेळेला अंधकारामध्ये जीवाकडून पाप होत असतं. पापाच्या उलट पुण्य असलं तरी समर्थांना या परमार्थाच्या प्रवासात पाप आणि पुण्याचा हिशोब नकोय. समर्थांना ही गोष्ट सांगायची आहे की तुमच्या जीवनामध्ये ज्या वेळेला भगवंताचं विस्मरण होतं त्यावेळेलाच खऱ्या अर्थाने पाप संकल्पाची तुमच्या आतमध्ये निर्मिती व्हायला सुरुवात होते. अशा या पाप संकल्पापासून जर आपल्याला वाचवायचं असेल स्वतःला तर एकच गोष्ट करावी की आपण नित्य भगवंत सन्मुख आहे या भूमिकेमध्ये राहावं. आणि तो आहेच, ही भूमिका तयार करण्याची गरज नाहीच. आजच्या काळामध्ये बघा, सोशल सिक्युरिटी असते, नेटवर्क सिक्युरिटी असते, यामध्ये अनेक सायबर सॉफ्टवेअर्स तुमच्या कम्प्युटरच्या मध्ये सतत परिभ्रमण करत असतात. ऑफिसेसमध्ये सी सी टी व्ही असतात, अनेक प्रकारची इंटेलिजन्स ॲपरेटस आपण ऑफिसेसमध्ये लावतो जेणेकरून चोरी होणार नाही. हे सगळं करतो, त्यामुळे लोक शिस्तीमध्ये वागतात, कारण त्यांना माहिती आहे की सी सी टी व्ही बघतायत, कम्प्युटरमध्ये आपण काय काम करतोय ते बघताय, या सगळ्या इक्विपमेंटमध्ये आपल्या कृती टिपल्या जात आहेत, त्यामुळे ते नेहमी शिस्तीमध्ये राहतात. मला असं सांगा की जर तो भगवंत शाश्वत आहे हे मी फक्त शब्दांनी म्हणतोय पण मानत नाही, त्यामुळं मला त्याचं विस्मरण होतं. खरं तर तो आहेच, तो माझ्या प्रत्येक पापवृत्तीचं देखील अवलोकन करतोच ना. पण मी असा विचार करतो की या अंधकारामध्ये मला कोण बघतंय, आणि या अज्ञानाच्या अंधकारामध्ये मी पापकर्मांकडे वळतो. तो असूनही मी वळतो, तो असतोच, फक्त मी त्याला विसरलेलो असतो बघा. त्यामुळे पापाच्या उलट सत्य संकल्प समर्थ इथं सांगतात. आणि सत्य संकल्प काय आहे? तो आहे, आहे, आहे ही निरंतर मनाला जाणीव ठेवणं हा सत्य संकल्प आहे. तो आहे, तो मला बघतोय, तो माझ्या प्रत्येक चित्त प्रवृत्तींकडे पाहतोय, माझ्या प्रत्येक विचारालाशी तो सन्मुख आहे. आणि त्यामुळं मला त्याला आवडेल अशा पद्धतीने निरंतर आचरण केलं पाहिजे. हा सत्य संकल्पाची शक्ती आहे जी त्याच्या स्मरणानेच तुम्हाला निरंतर सदाचाराच्या मार्गावरती चालायला भाग पाडते.
पण कसं आहे, आजच्या काळामध्ये या सगळ्या लोकांना कल्पना वाटतात हो. लोकांना वाटतं अरे कोण बघतंय, करा ना जसं पाहिजे तसं वागा ना, काय करायचं. लोक अनेकदा या सगळ्या प्रॅक्टिसेसना सोशल प्रॅक्टिसेस समजून स्वीकारतात की अरे तर काय करायचं, या मार्गामध्ये पैसे खावेच लागतात बाबा. अरे पैसे खावे लागतात हे तो बघतोय, ही आमची भूमिका आम्ही त्यावेळेला विसरून जातो. अनेकदा आम्ही नको त्या गोष्टींच्या आहारी जातो. मग ती एखादी परस्त्री असेल, एखादं मादक द्रव्य असेल किंवा एखादं परधन असेल. आणि या कल्पनांना आम्ही तो बघत असतानाही त्याच्याकडे एक प्रकारे दुर्लक्ष करून या कल्पनांच्या आम्ही अधीन जातो. आणि काय होतं, या सगळ्या कल्पनांच्या अधीन राहून केलेलं कृत्य कधी ना कधीतरी उघडकीला येतच. बघा, आजच्या काळामध्ये पेपरमध्ये आपण उघडलं की येतं की सीबीआयने इथं रेड मारली, तिथं रेड मारली, इथं एवढे पैसे मिळाले, तिथं तेवढे पैसे मिळाले, ह्या गोष्टी घडल्या, त्या गोष्टी घडल्या, यांच्याकडे ड्रग्ज सापडले. हे सगळं काय आहे? त्या भगवंताचं विस्मरण केलं, त्या कल्पनांच्या मी अधीन गेलो आणि त्या कल्पनांच्या अधीन जाऊन कृती केली आणि ती कृती पकडली गेली. ती कृती पकडली गेली री गेली की समाजाची त्या व्यक्तीकडे बघण्याचा दृष्टिकोन काय असतो? म्हणून समर्थ म्हणतात की मना कल्पना न ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्व छीची. या अशा विकारांच्या अधीन मनुष्य जातो, नको ती कृती करून जातो आणि त्या कृतीच्या आधाराने त्याच्या पदरामध्ये पडते ती केवळ निंदा, ती केवळ नालस्ती आणि केवळ पश्चातापाचे अश्रू ढाळत आयुष्य जगणं एवढंच त्या माणसाचं प्राक्तन राहतं, एवढंच त्या माणसाचं जीवन राहतं. मग असं जीवन जगावं का प्रसन्नतेने जीवन जगावं, हा निर्णय तुमचा तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्हाला ठरवायचं आहे माझ्या आयुष्याची पुढची दिशा. बघा, सद्गुरू वामनराव पैंचं मला हे वाक्य फार आवडतं की तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. खरोखर श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणतात की परमार्थ हा एकाने एकाशी खेळायचा खेळ आहे. हा खेळ जगाला प्रभावित करण्यासाठी नाहीये. आज माझ्या गळ्यातल्या माळा किंवा माझा हा परमार्थिक वेश हा जगाला प्रभावित करण्यासाठी असेल तर मी चुकीचा मार्ग चालतोय. मला हा मार्ग चालायचा आहे तो माझ्या भल्यासाठी, माझ्या कल्याणासाठी. आणि मी तर पुढे जाऊन म्हणीन की लोक छीछी करतात म्हणजेच तुम्ही पापकर्म करत आहात या निकषाच्या देखील पलीकडे जा. पहिले तर विचारा की तुमचं मन, तुमची सत्सद विवेक बुद्धी तुम्हाला काय म्हणतीये.
आणि बऱ्याचदा आम्हाला आमची सत्सद विवेक बुद्धी एक प्रकारे या सगळ्या कर्मांची जाचणी देत असते, बोचणी देत असते, पण आम्ही सोयीस्कररित्या त्या बुद्धीच्या आवाजाला क्षीण करून टाकतो. आम्ही कधीही त्या दिलेल्या तिच्या सल्ल्यावरती विचार करत नाही. या समाज संस्कारांचा प्रभाव, या केलेल्या कुसंगाचा प्रभाव असा असतो की या सत्सद विवेक बुद्धीचा आवाज या गोंधळामध्ये, या गडबडीमध्ये आम्ही कुठेतरी हरवून बसतो बघा. मग यासाठी काय करावं? या भक्ती मार्गामध्ये हा प्रेम मार्ग आहे. प्रेम मार्गामध्ये जसं प्रियकर प्रेयसी आहे, प्रेम मार्गामध्ये जसं द्वैत आहे, तसं आपणच आपल्या आतमध्ये तो आणि मी हे द्वैत निर्माण करावं. कारण अद्वैतामध्ये भक्ती नाही, अद्वैतामध्ये ते प्रेम सुख नाही, अद्वैतामध्ये तर केवळ तो एक निरतिशय भाव आहे. त्या अद्वैतापेक्षा द्वैत म्हणजे मी त्या भगवंताचा एक दास आहे या भूमिकेमध्ये आपण त्याच्या निरंतर स्वामित्वाची दखल घ्यावी. जसं कंपनीमध्ये काम करताना कर्मचारी म्हणतो, अरे साहेब काय म्हणेल याचा विचार करून जसं तो काम करत असतो, त्याप्रमाणे माझा स्वामी काय म्हणेल ह्या विचाराच्या आधाराने आपण त्याचं सतत अस्तित्व ठेवावं बघा. तो मला बघतोय हा साक्षीभाव आपण आपल्या जीवनामध्ये जतन करावा. आणि हा साक्षीभाव जो जतन करतो ना, तोच सत्य संकल्प होतो. जसं आपण त्या साक्षीभावाच्या आधाराने एकलव्याची गोष्ट बघतो की त्याने द्रोणाचार्यांचा साक्षीभाव मूर्तीच्या रूपाने जतन केला, पण त्या मूर्ती रूपावरती त्याचा एवढा भाव होता की एक ना एक दिवस त्या द्रोणाचार्यांची आणि त्याची गाठभेट घडली. पुढं काय गोष्ट घडली याचा आत्ता विचार नको करायला. मला सांगायचा मुद्दा असा आहे की तुम्ही त्या साक्षी भावाने जर निरंतर त्या मूर्तीशी, त्या रूपाशी संलग्न असाल तर त्या रूपातून त्याला प्रगट व्हावंच लागतं, तो तुम्हाला येऊन भेटतोच. हाच सत्य संकल्प आहे की तो आहे, तो आहे, तो आहे. या नित्य सत्य संकल्पामध्ये ज्याचं आचरण राहतं सज्जनो, त्याच्या जीवनामध्ये पापसंकल्प कधी घडत नाही. तो निरंतर सत्याचं आचरण करतो आणि त्या सत्य आचरणामध्येच त्याला त्याचा श्रीहरी प्राप्त होतो, त्याला त्याचं दर्शन होतं. आणि एकदा जर त्याचं दर्शन झालं तर जीवनाला धन्यता येतेच. त्याचं जीवन हे लोकांसाठी आदर्शवत ठरतच. पण त्याही पेक्षा जर आपण या मनुष्य जन्मामध्ये येऊन ह्या मार्गाला विसरलो आणि भगवंताचं विस्मरण करून पाप मार्गाकडे वळलो तर आपण लौकिक तर गमवतोच, कारण जगाच्या निंदेचे आपण धनी ठरतो, पण त्याचबरोबर पारलौकिक अर्थात त्या भगवंताला देखील आपल्या हातातून गमावून बसतो. आणि मला वाटतं हा सगळ्यात मोठा धोका, हे सगळ्यात मोठं नुकसान जीवाचं होत असतं. म्हणून निरंतर भक्ती, निरंतर स्मरण हाच मनुष्य जीवनाचा पुरुषार्थ आहे. आता आपण उद्याच्या सत्रामध्ये पुढील श्लोकाचं चिंतन करूयात. जानकी जीवन स्मरण जय जय राम.
जय राम जय राम जय जय।